श्री शुकदेव महाराज आणखी एक भगवान परमात्म्याला एका कोणत्याही भक्ताने जरी स्मरण केलं तरी भगवान परमात्मा एवढे दयाळू आहेत की त्या भक्ताला भेट देण्यासाठी येतात. अशी कथा या ठिकाणी सांगितलेली. मग तो मनुष्य असो, तो एखादा पशु असो, कोणीही असो, प्रत्येकाचा उद्धार भगवान परमात्मा करतात. पण अंतकरणापासून देवाला हाक मारावी लागते, बोलवावं लागतं, तेव्हा भगवान परमात्मा येतात, मग कोणीही का असेना. असे एक सुंदर चरित्र या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि ते चरित्र म्हणजे ते कोणत्या मनुष्याचं चरित्र नाही, तर एका प्राण्याचं चरित्र, सुंदर चरित्र या ठिकाणी सांगितलेलं आहे. चित्रकूट नावाच्या एका पर्वतावरती एक गजेंद्र राहत होता. गजेंद्र म्हणजे हत्ती. लक्षपूर्वक ऐका, खाली बसा, बोल नका. गजेंद्र म्हणजे मोठ्यानं सांगा, हत्ती. हा जो गजेंद्र आहे आपल्या संपूर्ण परिवारांसोबत त्या पर्वतावरती राहायचा. एक दिवस असा झाला की पर्वताच्या खाली सरोवर आहे आणि त्या सरोवरामध्ये स्नान करण्यासाठी सगळ्या परिवाराला घेऊन हा गजेंद्र त्या ठिकाणी आलेला आहे. त्याचा परिवार, मुलं बाळ आहेत, पत्न्या आहेत, भाऊ आहे, सर्व परिवार आहे. आणि सगळेजण स्नान करत असताना एकमेकाच्या अंगावरती पाणी टाकू लागले आणि जलक्रीडा त्या हत्तीची आणि हत्तीनीची, त्या परिवाराची त्या ठिकाणी सुरू झाली. त्या सरोवरामध्ये स्नान करत असताना सगळेजण स्नान करू लागले. तो गजेंद्रही त्या ठिकाणी पाण्यामध्ये होता आणि या गजेंद्राचा अंतकाळ जवळ आला. त्याच पाण्यामध्ये, त्या सरोवरामध्ये एक मगर होती. त्या मगरेनं म्हणे गजेंद्राचा पाय पकडला आणि पाय पकडून ती या गजेंद्राला त्या पाण्यामध्ये ओढू लागली. ज्यावेळेस या गजेंद्राने प्रत्येक घरातल्या एका एका व्यक्तीला आवाज दिला, मला वाचवा, मला वाचवा, ज्यावेळेस आरडू लागला त्यावेळेस सगळेजण त्या पाण्याच्या बाहेर आले. मुलंही बाहेर आले, पत्न्याही बाहेर आल्या, भाऊही बाहेर आले, सगळा परिवार त्या सरोवराच्या काठावरती उभा टाकला. आणि गजेंद्र मात्र प्रत्येकाला पाहू लागला, एका एकाला विचारू लागला, मुलाबाळाला म्हणू लागला, अरे लहानपणापासून मी तुम्हाला सांभाळले, या मगरापासून, या नकरापासून तुम्ही मला वाचवा म्हणून आवाज देऊ लागला. पण मुलं बाळं म्हणू लागले, बाबा आम्ही जर तुम्हाला वाचवायला गेलो तर ती मगर म्हणे तुम्हाला सोडून देईन आणि आम्हालाच पकडेल, पण आम्ही काही तुम्हाला वाचू शकत नाही. पत्नीला बघितलं, गजेंद्र पत्नीला म्हणू लागला, तुला एवढं प्रेम केलं, एवढा जीव लागला, सगळा संसार मी फक्त तुझ्यासाठी केला, म्हणून तू तरी मला वाचव. पत्नी म्हणली, महाराज मीही तुम्हाला वाचू शकत नाही. त्यावेळेस तुकोबाराय म्हणले, अरे वेड्या, याला त्याला हाक मारण्यापेक्षा आपलंही तसंच असते महाराज. आपण दुःखात असलो, संकटात असलो, घरातल्या व्यक्तीकडून, परिवाराकडून अपेक्षा करतो, समाजाकडून अपेक्षा करतो, अमुक व्यक्तीकडून अपेक्षा करतो. परंतु मी त्या दिवशीही सांगितलंय, जर दुःख आलं, संकट आलं तर फक्त परमात्म्याला बोलवायचं. तुकोबाराय म्हणले तुला वाचवणारा जगात दुसरा कोणीही नाही, फक्त एक परमात्मा आहे. म्हणून त्या भगवंताला आवाज दे, याला त्याला आवाज देत बसू नको, कोणालाही प्रार्थना करू नको. मग तुला वाचवणारा एक भगवान परमात्मा आहे, तुला सोडवणारा याच्यातून एक परमात्मा आहे. म्हणून तुकोबाराय वर्णन करतात.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी. एका चक्रपाणी वाचुनिया, एका चक्रपाणी वाचुनिया, तुका म्हणे तुला सोडविना कोणी. काळाची उडी पडेल बाजवा, काळाची उडी पडेल बाजवा. काळाची उडी पडेल बाजवा, काळाची उडी
नंतर आणा, नंतर नंतर आणा, ठेवा मंदिरात, मंदिरात ठेवा, मंदिरात, मंदिरात, मंदिरात.
पडेल बाजवा.
बघा इकडे लक्ष द्या, बोललं की लगेच पाठीमागं बघतात महिला मंडळी आपल्या. इकडे बघा, तुकोबाराय सांगतात, बाबा तुला जर वाचायचं असेल तर त्या परमात्म्याला हाक मार. त्यावेळेस सगळ्याकडे अपेक्षेनं पाहू लागला गजेंद्र, मला हे वाचवल, मला ते वाचवल, त्याच्यापासून सोडेल, कुणी मला सोडवेल. परंतु गजेंद्राच्या लक्षात आला, आता मात्र कुणी आपल्याला सोडू शकत नाही. तसं जेवढं लवकर लक्षात येईल तेवढं चांगलं असते महाराज. आपल्याही प्रत्येक मनुष्याने विचार केला पाहिजे, प्रत्येक संकटातून सोडवणारा परमात्मा आहे, म्हणून माणसाने इथं तिथं जाऊ नये, फक्त देवाकडे गेलं पाहिजे. गजेंद्राने त्या ठिकाणी सरोवरातलं एक कमळाचं फुल आपल्या सोंडेनं तोडलेलं आहे आणि भगवान परमात्म्याला उंच वरती वैकुंठामध्ये भगवान परमात्मा राहतात म्हणून देवाला सांगितलं, देवा हे फूल माझं तुमच्या चरणावर समर्पित आहे, मीही समर्पित आहे. दोन्ही हात वरती केले आणि देवाला म्हणू लागला, हरी शरणम हरी शरणम, देवा मी तुम्हाला शरण आहे, आत्ताच्या आत्ता तत्काळ मला या काळापासून या मगरीपासून सोडवण्यासाठी या म्हणून भगवान परमात्मा वैकुंठात बसले होते. भगवंतानी लक्ष्मी माता विचारतात तिथपर्यंत भगवान परमात्मा गजेंद्रापर्यंत आले. भगवंतानी गजेंद्राचा उद्धार केला. सगळ्यांनी एकदा जयघोष करायचा आहे. बोली भक्तवत्सल भगवान की पुढे समुद्र मंथनाची कथा आलेली आहे.
जय.
एक वेळेस इंद्रदेव त्या ठिकाणी स्वर्गामधून जात असताना आपल्या ऐरावत हत्तीवरती बसून जाऊ लागला. तितक्यामध्ये संत दुर्वासा तिथून जाऊ लागले. दुर्वासाने गजेंद्राला पाहिलं, दुर्वासाने त्या इंद्रदेवाला पाहिलं आणि आपल्या गळ्यातली माळ ती सत्कार करायचा समोरून राजा चाललेला आहे, इंद्रदेव आहे, स्वर्गाचा राजा आहे, म्हणून ती माळ आपल्या गळ्यातली काढली आणि स्वागत केलं त्या इंद्रदेवाचं, गळ्यामध्ये माळ टाकली आणि दुर्वासा तिथून समोर निघून गेले. पण इंद्रदेवाला गर्व होता, अभिमान होता, गळ्यातली माळ काढली आणि हत्तीच्या त्या ऐरावतावर बसलेले होते, ती माळ हत्तीच्या सोंडेवर टाकली आणि त्या गजेंद्राने ती माळ त्या ठिकाणी खाली फेकलेली आहे, ऐरावताने पायाखाली तुडवली. पुन्हा त्याच दिशेने पुन्हा दुर्वासा आले. दुर्वासाने ओळखलं, म्हणे ही माळ तर इंद्रदेवाला आपण दिली होती, आपला अपमान केला आणि दुर्वासाला राग आला, म्हणून दुर्वासा ऋषीने शाप दिला म्हणे इंद्रदेवाला, इंद्रदेवा मी तुझा सत्कार केला आणि तू माझा अपमान केलास, म्हणून मी तुला शाप देतो. तुला एवढा अभिमान अहंकार आहे ना की मी स्वर्गाचा राजा आहे, 3 लोक 14 भुवन सगळे तुझ्यापासून नष्ट होतील, सगळे जाऊन तुझ्याकडची संपत्ती त्या ठिकाणी पाण्यामध्ये समुद्रामध्ये जाऊन पडेल. शाप देऊन टाकला. इंद्रदेवाला ते शाप कळाला, घाबरले. सगळे देवी देवताच्या अंगावरचं सोनं आदी करून सगळी संपत्ती इंद्र, त्या इंद्राचं राजवैभव सगळं त्या ठिकाणी स्वर्गामधली जेवढी संपत्ती होती समुद्रामध्ये जाऊन पडली. सगळे पुन्हा भगवान नारायणाला शरण आले. देवाला प्रार्थना केली, म्हणे देवा एका इंद्रामुळे संतांचा अपमान केल्यामुळं, दुर्वासाचा अपमान केल्यामुळं आता मात्र सगळ्या सृष्टीला त्या ठिकाणी हे संकट आलेलं आहे, म्हणून याच्यातून तुम्ही मला वाचवा, आम्हा सगळ्या देवतांना वाचवा, म्हणून भगवान नारायणाला प्रार्थना करू लागले. भगवंताने सांगितलं, जर तुम्ही लवकरात लवकर या समस्येचं जर हल काढलं नाही तर म्हणे तुमच्यावरती दैत्य आक्रमण करतील. तसंच झालं, दैत्याने आक्रमण स्वर्गावरती केलेलं आहे. परंतु पुन्हा इंद्रदेव घाबरला, म्हणे देवा आता काहीतरी लीला करा. भगवंतांनी सांगितलं दैत्यांना जवळ करा. शत्रू जरी असला तर कधी कधी शत्रू सोबतही मित्रत्व करावं लागते. म्हणून त्या इंद्रदेवाने इंद्रदेवाला सांगितलं जेवढे काही दैत्य आहेत त्यांच्यासोबत तुम्ही मैत्री करा, कारण जेवढं काही धन वैभव, जेवढी संपत्ती आहे, जेवढं पद आहे, प्रतिष्ठा आहे, सगळी पाण्यामध्ये पडलेली आहे, समुद्रामध्ये जाऊन सामावलेली आहे. मग काय करा, सगळेजण मिळून त्या ठिकाणी समुद्र मंथन करा. देवता एका बाजूला, एका बाजूला आहे दैत्य, आणि समुद्र मंथन त्या ठिकाणी झालेलं आहे. समुद्र मंथनामध्ये मेरू पर्वत त्या ठिकाणी आणला, वासुकी नावाची दोरी लावलेली आहे. सगळ्यात अगोदर त्याच्यातून हलाहल नावाचं विष बाहेर पडलेलं आहे. ते विष पिण्यासाठी सगळ्यांनी भगवान शिवशंकराला प्रार्थना केली, देवा तुमच्याशिवाय आता कोणीही हे विष प्राशन करू शकत नाही. म्हणून सगळ्यांनी भगवान शंकराला आवाज देऊ लागले, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामी सहितं नमामी. दोन्ही हात जोडले, भगवान शंकराला प्रार्थना केली. भगवान भोले बाबा प्रगट झाले, ते विष भगवंतांनी प्राशन केलेलं आहे. पुढे सांगितलं भगवान शंकरांनी विष प्राशन केलं, कंठ निळा पडला, म्हणून तेव्हापासून त्यांचं नाव निळकंठ पडलं. बोले निळकंठ भगवान की उमापती महादेव की
जय.
जय.
उच्चैश्रवा नावाचा घोडा तिथून निघाला. तो घोडा बळीराजानं घेतलेला आहे. अनेक प्रकारचे रत्न बाहेर पडले. कामधेनू नावाची गाय ती ब्राह्मणाला दिली. ऐरावत नावाचा हत्ती इंद्रदेवान वाहन आहे इंद्रदेवाचं, त्यांनी घेतला. कल्पवृक्ष तो स्वर्गामध्ये पाठवला. त्यात लक्ष्मी माता वरमाळा घेऊन हातामध्ये निघाल्या. भगवान नारायणाला पाहिलं आणि भगवंताच्या गळ्यामध्ये ती वरमाळा टाकली. दोघांचा विवाह त्या ठिकाणी झाला, भगवान नारायण लक्ष्मी माता. बोले लक्ष्मी नारायण भगवान की पद्मराग मणी कौस्तुभ मणी निघाला, तो भगवान नारायणाने आपल्या कंठामध्ये धारण केलेला आहे.
जय.
पुढे सांगितलं वारुणी नावाची मदिरा दैत्यांनी घेतली. धन्वंतरी अवतार भगवंताचा प्रगट झाला. भगवंतानी या समुद्र मंथन लीलेमध्ये 3 अवतार घेतले. एक कूर्म अवतार म्हणजे त्या पर्वताला आधार देण्यासाठी एक कूर्म अवतार त्या ठिकाणी घेतलेला आहे, म्हणजे कासवाचा अवतार. पुढे सांगितलं दुसरा अवतार धन्वंतरी अवतार. सगळ्यांनी जयकारा करायचा आहे. बोले धन्वंतरी भगवान की तिसरा अवतार मोहिनी अवतार घेतला.
जय.
धन्वंतरी ज्यावेळेस बाहेर निघाले, हातामध्ये अमृताचा कलश घेऊन निघालेले आहेत. तो कलश अमृत पाहिलं, दैत्यांनी ते हातामधून हिसकावून घेतलं. दैत्य तिथून पळून गेले. देव पुन्हा चिंतेमध्ये आले, पुन्हा भगवान नारायणाला शरण गेले. पुन्हा सांगितलं, देवा आणखी काही लीला करा. भगवंताने मोहिनी रूपामध्ये अवतार घेतला. बोली मोहिनी भगवान की मोहिनीच्या अवतारात दैत्यांकडून सगळं अमृत घेतलं आणि पुन्हा देवतांना दिलं.
जय.
त्या अमृतासाठी मात्र पुन्हा त्या ठिकाणी मोठा महासंग्राम त्या ठिकाणी युद्धाचा, देव आणि दानवामध्ये युद्ध सुरू झालं. इकडं बळीराजा म्हणे भगवान वामन देवाला घेऊन या. बळीराजाला शुक्राचार्यांनी सांगितलं, तुला जर इंद्रपद पाहिजे असेल तर 100 यज्ञ पूर्ण करावे लागते, तेव्हा इंद्राचं पद प्राप्त होत असते. ज्याने 100 यज्ञ पूर्ण केले त्याला इंद्र बनता येते. वामनदेवाला घेऊन या. आणि आपल्या गुरुंनी सांगितल्याप्रमाणे बळीराजाने एकूण 99 यज्ञ पूर्ण केले आणि आता मात्र शेवटचा यज्ञ राजा बनण्यासाठी, स्वर्गाचा इंद्रदेव इंद्र बनण्यासाठी बळीराजाने यज्ञ सुरू केला. परंतु आदिती माता भगवान नारायणाला शरण गेली, म्हणे देवा तुम्ही जर आता हे यज्ञ पूर्ण होऊ दिला तर दैत्य जिंकल्या जातील आणि ते देवतांवर विजय मिळवतील आणि स्वर्गाचा राजा मात्र दैत्य होतील आणि धर्माला मात्र हानी होईल, म्हणून तुम्ही कृपा करून माझ्या पोटी अवतार घ्या. म्हणून आदिती माता त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे व्रत वैकल्य केले भगवंताला प्राप्त करण्यासाठी. भगवान परमात्मा आपल्या घरी जन्म घ्यावा, प्रगट व्हावे म्हणून आदिती मातेनं तप केलं आणि आदिती मातेच्या तपासाठी भगवान वामनदेव त्या ठिकाणी प्रगट झाले. सगळ्यांनी जयकारा करायचा आहे, दोन्ही हात वरती घ्यायचे. बोले वामनदेव भगवान की आणि आता मात्र हे वामनदेव भगवान परमात्म्याला सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं, आनंद झाला.
जय.
देव बटुक रूपामध्ये अवतार घेतला होता. छोटं रूप होतं, बटुक म्हणजे बुटकं रूप आहे देवाचं, एकदम बाल स्वरूपामध्ये कसे आहेत. हातामध्ये देवी देवतांनी छत्री दिली, एक जणांनी कमंडलू दिलं, एका हातामध्ये देवाच्या माळ आहे आणि भगवान परमात्मा तिथून निघालेले आहेत. बळीराजाच्या यज्ञशाळेच्या बाहेर आले आणि आवाज देऊ लागले,
तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे. तेरे द्वार खड़ा भगवान तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे जोगी.
बघा, भगवान वामनदेव आपल्या इथं प्रगट झालेले, सगळ्यांनी टाळी वाजवायची.
तेरा होगा बड़ा एहसान, तेरा होगा बड़ा एहसान, तेरा होगा बड़ा एहसान, तेरा होगा बड़ा एहसान.
जय हो.
युग युग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली. तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली. ओ डोली है उठाई सारी धरती दे, डोला गगन है सारा समा, डोल उठी है सारी धरती तेरी, डोला गगन है सारा. भीख मांगने आया तेरे घर, जगत पालन हो. तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली. तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली.
बघा, वामनदेव आपल्या इथं प्रगट झाले. जोरदार टाळी वाजवा सगळ्यांनी. बळीराजाच्या घराच्या बाहेर यज्ञशाळेत त्या ठिकाणी आलेले आहेत. ज्या ठिकाणी यज्ञ सुरू आहे आणि त्याच ठिकाणी देव बटुक रूप घेऊन फिरू लागले आजूबाजून आणि आवाज देऊ लागले बळीराजाला की बळीराजा, तुझ्या दारामध्ये मी स्वतःही येऊन उभा टाकलेला आहे, म्हणून ब्राह्मणाचं रूप घेऊन आलेले आहेत. काय भिक्षा द्यायची, काय दान द्यायचं ते दे. तुम्हाला इच्छा आहे का नाही काही बटुक रूपाला या ठिकाणी देवाला, वामन देवाला काही दक्षिणा द्यायची? बघा, देवाने हातामध्ये झोळी घेऊन आले होते, पण हे परमात्मा आहेत, यांच्याकडून आपण झोळी घेऊन फिरवणं म्हणजे पाप आहे, चांगलं नाही. मग देवानं आपल्यापर्यंत येऊ नये, जरी ते बळीराजा होते, ते भक्त होते, परंतु आपण देवाला दिलं पाहिजे. म्हणून तुम्हाला जे जे काही द्यायचं असेल ते एका टोपल्यामध्ये ठेवून द्या, टाकून द्या. काय तुम्हाला 10 रुपये 20 रुपये काय द्यायचे तर द्या भगवंतासाठी, पण झोळी घेऊन मी देवाला अजिबात फिरू देणार नाही. बळीराजाच्या दारात देव आले आणि आता मात्र हातामध्ये झोळी, आवाज दिला. आवाज दिल्याबरोबर शुक्राचार्याने सांगितलं, बळीराजा उठू नकोस. पण बळीराजाने विचार केला, देव दारात आहेत आणि आपण इथं यज्ञ करत बसलो तर मला पद प्रतिष्ठा काही पाहिजे नाही, जर देव जर भेटत नसतील तर पद प्रतिष्ठा काही नको. म्हणून बळीराजानं शुक्राचार्याचं ऐकलं नाही आणि तत्काळ तिथून उठले, देवाला धावत बाहेर आले आणि देवाला पाहिल्याबरोबर दोन्ही हात जोडले, चरणावर मस्तक ठेवलं आणि सांगितलं, देवा तुम्ही माझ्या दारामध्ये येऊन या ठिकाणी भिक्षा मागत आहेत, काय तुम्हाला पाहिजे दान? आतमध्ये बोलवलं, खुर्चीवर बसवलं, चरण भगवंताचे धुतलेले आहेत, देवाची पूजा केली. देवानं सांगितलं 3 पायाची भूमी पाहिजे. 2 पायात तर संपूर्ण सृष्टी व्यापून टाकली, तिसरा पाय ठेवायला जागा नव्हती. बळीराजानं सांगितलं, देवा तिसरा पाय ठेवायचा ना तर माझ्या डोक्यावर ठेवा. आणि तुकोबाराय वर्णन करतात, बळीराजानं त्या ठिकाणी जीव दिला पायातळी.
तुका म्हणे बळी, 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 जीव दिला पाया तळे, तुका म्हणे बळी, जीव दिला पाया तळे, तुका म्हणे बळी पाया तळे, तुका म्हणे बळी,
तुका म्हणे जय हो, जय हो, हरी बोल, जय हो, हरी बोल.
तुका म्हणे बळी, जीव दिला पाया.
तीन पायाची भूमी देवाने मागितली. वामन देवाने तीन पायाची भूमी मागितल्याच्या नंतर बळीराजाने ती तीन पायाची भूमी त्या ठिकाणी देवाला दिलेली आहे. पण जेव्हा दान देत असताना शुक्राचार्याने पाहिलं, म्हणे तो जो वामन रूपामध्ये आलेला आहे ना तो ब्राह्मण, तो ब्राह्मण म्हणजे सामान्य नाही, कपटी असणारा नारायण आहे म्हणे. बळीराजाला सांगितलं याला दान देऊ नको, म्हणून पाणी हातामध्ये कमंडलूतलं घेत असताना म्हणे बळीराजाला आडवा आला शुक्र, म्हणजे ते शुक्राचार्य आडवे आले. म्हणून दान देत असताना कधीच कोणाला आडवं यायचं नाही, हे संदेश देण्यासाठीच एवढी कथा आहे. कोणी जर अमुक व्यक्ती काही देवाला दान देत असेल, संताला दान देत असेल, धर्मासाठी दान देत असेल तर कधीही आडवं यायचं नसतं. आणि जर आडवं आलं तर म्हणे काहीतरी हानी होते. आतमध्ये सूक्ष्म रूपामध्ये शुक्राचार्य जाऊन बसले होते. म्हणून बळीराजाने एक खालची काडी गवताची उचलली, त्याच्यामध्ये लावली, बरोबर त्या ठिकाणी शुक्राचार्याचा डोळा फोडला. बळीने शुक्र आंधळा केला, आंधळं करून टाकलं महाराज. ज्यावेळेस शुक्राचार्य बाहेर आले त्यावेळेस पाणी हातामध्ये घेतलं कमंडलू आणि त्या ठिकाणी संकल्प केला, देवाला तीन पायभूमी दिली. पाताळामध्ये जाऊन त्या ठिकाणी बळीराजा त्या ठिकाणी राहत आहेत. भगवान परमात्म्याला सांगितलं, देवा तुमच्याशिवाय काही नको. अशी सुंदर कथा या ठिकाणी श्री शुकदेवजी महाराजांनी सांगितली. पुढे आता मात्र रामकथेला या ठिकाणी सुरुवात करतात. पण रामकथा आपण जर सगळी सांगायला या ठिकाणी आपल्याला परवानगी नाही, कारण रामकथेला आपण इथंच रामचरित्राचं दर्शन घेऊन पुढे कृष्ण परमात्म्याच्या चरित्राला आपण प्रारंभ करत आहोत. म्हणे भगवान परमात्मा कधी अवतार घेतो आपण ऐकले, बोलू नका, शांत बसा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थाना अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा पाप वाढते पृथ्वीला त्या पापाचा भार सहन होत नाही. ब्रह्मदेवाकडे पृथ्वी माता गाईचं रूप घेऊन गेली आणि ब्रह्मदेवाला घेऊन त्या ठिकाणी नारायणाकडे गेलेली आहे.
पृथ्वीनं गायीच्या रूपामध्ये भगवंताला प्रार्थना केली, देवा एवढं पाप या पृथ्वीवरती वाढत आहे म्हणून आता मात्र तुम्ही जन्म घ्या, तुम्ही अवतार या ठिकाणी घ्या आणि माझाही उद्धार करा आणि भक्त मंडळीचा, तुमचे जे भक्त आहेत त्यांचं रक्षण तुम्ही करा. भगवंताला प्रार्थना केली. भगवंतानी सगळ्या देवतांना सांगितलं, तुम्ही सगळेजण जाऊन म्हणे यादवाच्या घरामध्ये जन्म घ्या, सगळेजण यादव व्हा. लक्ष्मी मातेला नारायणाने सांगितलं, तुम्हीही त्या ठिकाणी विदर्भ कन्या म्हणून रुक्मिणीच्या रूपाने जन्म घ्या. सगळ्यांना आज्ञा दिली, बळीराम दादाला आज्ञा दिली. असं करत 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 सगळ्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपामध्ये अवतार धारण केलेले आहेत. आणि चंद्रवंशामध्ये भगवान परमात्मा तितक्यात आकाशवाणी झाली आणि आकाशवाणी सांगू लागली, अरे दुष्ट कंसा, ज्या बहिणीला म्हणे एवढ्या लाडात घेऊन चाललास ना, तिचाच आठवा मुलगा तुझा काळ असेल. म्हणून असे आकाशवाणी झाल्याबरोबर त्या ठिकाणी कंस घाबरला, देवकीला रथातून ओढलं, तिला हातामधली तलवार घेतली आणि मारणार तितक्यात वसुदेवानं हात धरला आणि सांगितलं, स्त्री हत्येचं पातक करू नकोस, स्त्री हत्येचं पातक करू नको म्हणे, ही माझी पत्नी आहे, नुकतंच लग्न झाले, तुझी बहीण आहे, तिला काही तू मारू नको, जेवढी आम्हाला संतती होईल ती तुला आम्ही आणून देतो. म्हणून असं त्या ठिकाणी ठरवलं. मग कुठं ठेवायचं म्हणे, जेलमध्ये आम्हाला ठेव. वसुदेव देवकी मातेला त्या ठिकाणी कंसाने बंदीगृहामध्ये, कारागृहामध्ये बंद करून ठेवलं आणि कालांतराने सुंदर एक मुलगा त्या ठिकाणी देवकी मातेला झालेला आहे. कंसाला भीती वाटली, म्हणे हाच तो काळ नसेल, म्हणून प्रत्येक ठरल्याप्रमाणे वसुदेवाने ते मुलगा घेतला, उचलला आणि कंसाकडे आणून दिला. मारणार तितक्यात त्या मुलाला पाहिल्याबरोबर कंसाच्या मनामध्ये वात्सल्य निर्माण झालं. पण नारदजींना वाटलं कंस जर असा दया करू लागला तर देव लवकर अवतार घेणार नाही. कंस तिथं गेला, ते नारदजी तिथं गेले, कंसाकडे गेले आणि सांगितलं, बाबा एकही मुलगा ठेवू नको जिवंत. का? एक हातामध्ये कमळाचं पुष्प दिलं म्हणे, याच्यातली पहिली पाकळी आणि शेवटची पाकळी आठवी कोणती आहे? कंसाच्या लक्षात आलं, इशाराने सांगितलं, पहिला कितीही मुलं झाले तरी शेवटचा असेल काळ, पहिला असेल मधला असेल सांगता येणार नाही. म्हणून नारदजीने सांगितल्याप्रमाणे पुन्हा ते मुलगा जाऊन आणला, ते बाळ त्या ठिकाणी आणलं, त्याला मारलं. एक पहिला मारला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा मात्र आता योग मायेला भगवंताने आज्ञा दिली. देवकी मातेच्या गर्भातून रोहिणी मातेच्या गर्भामध्ये त्या ठिकाणी त्या योग मायेनं तो गर्भ त्या ठिकाणी ठेवलेला आहे. ते म्हणजे बळीराम दादाच्या रूपामध्ये त्यांचं प्रागट्यीकरण झालं. बोलले बलराम भगवान की.
जय.
आणि आता मात्र भगवान परमात्मा भगवान नारायणाच्या अवताराची वेळ झालेली आहे. सगळे देवी देवता त्या ठिकाणी देवाला घेऊन या न सांग.
भगवान परमात्म्याच्या अवताराची वेळ झालेली आहे. सगळेजण त्या ठिकाणी भगवान परमात्मा कधी अवतार घेतील म्हणून वाट पाहू लागले. कारण मागच्या 3 जन्माचं तप होतं, म्हणून देवकी आणि वसुदेवाच्या पोटी साक्षात भगवान नारायण प्रगटणार होते, येणार होते. इंद्र चंद्र आदी सर्व देवता त्या ठिकाणी स्वर्गातून भगवान परमात्मा कधी एकदा अवताराला येतील याची वाट बघू लागले. आपल्यालाही देवाचं स्वागत करायचे. देव जेव्हा येतील तेव्हा सगळ्यांनी आणि भगवान परमात्मा कृष्ण कन्हैया ज्यावेळेस जन्म घेतील सगळ्यांनी.